साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. सकाळ माध्यम समूह आणि एमटेक इंजिनियर पुणे यांनी राज्यस्तरीय असा साधला संवाद ही शिक्षकांसाठी स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यामधील 16 जिल्ह्यांमधनं शेकडो शिक्षकांनी सहभाग घेतला होता. बालविद्या मंदिर राहुरी या शाळेमधील विद्यार्थी प्रिय आणि उपक्रमशील शिक्षक श्री संदीप रासकर सर यांना या स्पर्धेमध्ये पुरस्कार प्राप्त झालाय. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून उत्तम कवी लेखक श्री शिवराज पिंपुडे सर आणि श्री पितांबर लोहार सर यांनी काम पाहिले. स्पर्धेसाठी मोठा प्रतिसाद लाभला, त्यामुळे परीक्षकांना परीक्षण करण्यासाठी जवळपास 1.5 महिन्यांचा कालावधी लागलाय. किमान 3 वेळेस परीक्षण करून पुरस्कार प्राप्त शिक्षकांची यादी घोषित करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून एमटेक इंजिनियरचे सरव्यवस्थापक श्री नदीम शेख, सकाळ वृत्तपत्राचे सहयोगी संपादक श्री जयंत जाधव सर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकारी श्रीमती संगीता बाबर या उपस्थित होत्या. स्पर्धेचे परीक्षक श्री शिवराज पिंपुडे सर यांनी त्यांच्या भाषणामध्ये समाजामध्ये 2 प्रकारचे शिक्षक असतात, एक जबाबदारी घेणारे आणि दुसरे दुसऱ्यांवरती जबाबदारी ढकलून देणारे. या स्पर्धेत सहभाग घेतलेले शिक्षक हे विद्यार्थ्यांवरती मनापासून प्रेम करणारे आहेत, विद्यार्थ्यांशी वैयक्तिक संबंध असलेले आहेत, विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणारे आहेत असं त्यांच्या निदर्शनास आलं. विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व हे अनुभवामधनं घडते आणि तो अनुभव देण्याचं काम या शिक्षकांनी केलंय असं मनोदय त्यांनी व्यक्त केला. अतिशय आव्हानात्मक अशा स्पर्धेमध्ये श्री संदीप रासकर सर यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल शिक्षक, पालक आणि मित्रपरिवार यांच्याकडनं त्यांचं मोठं कौतुक होत आहे आणि हा पुरस्कार विद्यार्थी, पालक, संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी केलेल्या सहकार्यामुळे मिळाला आहे असं मनोदय यावेळी श्री संदीप रासकर सर यांनी व्यक्त केलाय.
सकाळ माध्यम समूह व एमटेक इंजिनियर यांनी जे राज्यस्तरीय असा साधला संवाद ही शिक्षकांची स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये तुम्ही तुमच्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवता, ते उपक्रम राबवत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडीअडचणी येतात, त्या अडचणींवर शिक्षक कशा प्रकारे मात करतो व आपला जो परफॉर्मन्स आहे तो कशा प्रकारे उत्कृष्ट होईल या दृष्टीने प्रयत्न करत असतो. अर्थातच हे जे काही यश आहे, हा जो काही पुरस्कार आहे, हा माझा एकट्याचा पुरस्कार नसून या पुरस्काराचे खरे भागीदारी ही सर्व विद्यार्थी आहे. कारण हे विद्यार्थी आहे म्हणूनच आम्ही आहोत. विद्यार्थ्यांचं यश हे शिक्षकाचं यश असतं.
पुनश्च एकदा या पुरस्कारासाठी मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकाचं, शाळेच्या मुख्याध्यापकांचं, सहकारी शिक्षकांचं, त्याचप्रमाणे संस्थेचं या ठिकाणी मी हार्दिक आभार व्यक्त करतो व हा पुरस्कार संपूर्ण विद्यार्थ्यांना मी त्यामुळंच मला मिळाला आणि त्यांचंच या ठिकाणी मी गोड कौतुक करतो व थांबतो. जय हिंद, जय भारत. बोलो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.